श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पांडव सुमुहूर्तावर हस्तिनापुरास जाण्यास निघाले. मग द्रुपदाने त्यांना विपुल धन, दिव्य वस्त्रे, बहुमूल्य अलंकार, रत्नजडित पालख्या, दास दाशी, अश्व, गज, रथ, निवडक सैन्य व अनेक वस्तू दिल्या. कुंती आणि द्रौपदी पालख्यांमध्ये बसल्या. पांडव रथारूढ झाले. धृष्टद्युम्न व रामकृष्ण आपापले सैन्य घेऊन विदुरासमवेत निघाले. त्यांना निरोप घेऊन द्रुपद नगरात परतला. पांडवांचे आगमन वृत्त कळताच हस्तिनापुरातील लोकांना खूपच आनंद झाला. त्यांनी पांडवाचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले. त्यांना पाहण्यासाठी रस्तोरस्ती खूपच गर्दी झाली होती. गुढ्या उभारल्या, तोरणे उभारण्यात आली. प्रत्येक चौकात स्त्रियांनी त्यांना ओवाळले. लोकांनी वाजत गाजत जल्लोषात राजप्रसादात नेले त्यांना, स्वागत केलं त्यांचं प्रत्येक ठिकाणी. पांडवांनी धृतराष्ट्राला वंदन केले. द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्म, विदुर या सर्वांची भेट घेतली. दुर्योधन, दुःशासन, कर्ण, जयद्रथ, शल्य, शकुनी हे सर्व पांडवांना भेटले. कुंतीने गांधारीला प्रेमाने क्षेमालिंगन दिले. द्रौपदीने वडीलधाऱ्यांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतले. कौरवांच्या स्त्रियांनी तिचा आदर सत्कार केला. दुःख आणि कटुता विसरून पांडव आनंदाने आपल्या मंदिरामध्ये प्रवेशले. श्रीकृष्ण आणि विदुर यांच्या सहवासात दिवस आनंदात जाऊ लागले. काही दिवसांनी धृतराष्ट्राने धर्माला बोलावून घेतले व म्हणाले, युधिष्ठिरा, दुर्योधनाला दुर्बुद्धी सुचली आहे. तो शकुनीचे ऐकून भांडतो. मी असा आंधळा आहे.
त्यांच्यापुढे माझे काहीच चालत नाही. तुम्ही मला मुलांसारखेच आहात. तुमच्याबद्दल माझ्या मनात कोणतेही कपट भावना नाही, असं धृतराष्ट्र सांगतो धर्मराजाला. तुम्ही येथे राहिलात तर अकारण तेढ वाढू शकते आणि आता भांडण तंटा वाढू नको आहे. मी तुला अर्ध राज्य देतो आहे. तुम्ही इंद्रप्रस्थास राहून स्वतंत्रपणे राज्यकारभार पहा. धर्माने होकार देताच धृतराष्ट्राने विदुरास बोलावून त्यांचा राज्याभिषेकाची सर्व तयारी करण्यास सांगितली. मग एका सुमुहूर्तावरती कृष्ण, बलराम, व्यास, धौम्य व अन्य ऋषीश्रेष्ठी यांच्या उपस्थितीत धर्माला इंद्रप्रस्थाचा राजा म्हणून अभिषेक केला. त्या प्रसंगी आमंत्रितांचा सन्मान करून ब्राह्मणांना अपार दानधर्म केला. पांडवांनी धृतराष्ट्र, विदुर, भीष्म, द्रोण, कृपाचार्य, गांधारी, आपले चुलत बंधू व प्रजाजन यांचा निरोप घेतला. ते सैन्यासह इंद्रप्रस्थात रवाना झाले. पांडवाचा वियोग होणार म्हणून लोक शोकाकुल झाले असले तरी जे घडले त्याबद्दल त्यांनी समाधानच व्यक्त केले. इंद्रप्रस्थातील लोकांनी पांडवांचे उत्स्फूर्त स्वागत केले. धर्माने त्यांना सुखसमृद्धीचे अभिवचन दिले. पांडवासाठी कृष्णाने इंद्राला पाचारण केले. त्याला इंद्रप्रस्थात राजधानीचे स्वरूप देण्यास सांगितले. इंद्राने विश्वकर्म्याला सूचना देऊन पाठविले. त्याने थोड्याच दिवसात तेथे राजप्रसाद, राजसभा, कार्यालय, इमारती, उद्याने, बाजारपेठा, रस्ते यांची अशी अद्भुत निर्मिती केली की पुढे हस्तिनापूरचे समस्त वैभवच फिके पडले. धर्माने मोठ्या चातुर्याने राजकारभार चालविला, प्रजेला सुखी केले. कृष्ण कृपेने तेथे कसलीही कमतरता नव्हती. सर्वत्र आनंदी आनंद होता. असो. पांडवांनी राज्याची धुरा व्यवस्थित सांभाळल्यानंतर कृष्ण आणि बलराम द्वारकेस निघून गेले. काही दिवसांनी नारदांची स्वारी इंद्रप्रस्थात आली.
पांडवांनी त्याचे उत्तम आदरातिथ्य केले. धर्माच्या धर्मयुक्त राजनीतीबद्दल नारदांनी प्रशंसोद्गार काढले. मग ते पांडवांना उद्देशून म्हणाले, तुम्ही पाच भावात द्रौपदी ही एकच पत्नी असल्यामुळे तुमच्यात कधी कलह माजेल याचा काही नेम नाही. मी तुम्हाला एक अशी कथा सांगतो, ते ऐका असं नारद मुनी म्हणतात. हा, हिरण्याक्षाला निशंभू नावाचा एक पुत्र होता. एक सुंद आणि एक उपसुंद असे त्याचे पुत्र परमप्रतापी होते आणि त्याचे एकमेकावर खूप प्रेम होते. त्यांनी शंकराची व ब्रह्मदेवाची आराधना करून आम्हा सर्वांमध्ये बलवान आणि अमर व्हावे असे वरदान मागितले. ब्रह्मदेव म्हणाला, तथास्तु, पण तुम्ही परस्परांशी भांडला तर दोघांचे मरण निश्चित म्हणे. मग त्या वरदानाने उन्मत्त होऊन सुंद आणि उपसुंद या तिन्ही लोकात मोठा अनर्थ माजवला त्यांनी. देवांना पळवून लावले, राजांना कैदेत डांबले. हे अत्याचार असह्य झाले. तेव्हा देव, ऋषी, प्रजाजन ब्रह्मदेवाला शरण गेले. ब्रह्मदेवाने नितांत सुंदर अशा तिलोत्तमा अप्सरेची निर्मिती केली. मग ती सुंद उपसुंद यांच्यापाशी गेली ती अप्सरा. तेव्हा तिच्या प्राप्तीसाठी त्या दोन्ही भावांनी एकमेकाशी भयंकर युद्ध केले. त्या दोघेही मारले गेले. कार्य साधून तिलोत्तमा सूर्यलोकी गेली. स्त्री लोभाने असा अनर्थ होतो, म्हणून तुम्ही आत्ताच उपाय केला पाहिजे. द्रौपदीने तुम्हा प्रत्येकाजवळ 2 महिने 12 दिवस पत्नी धर्माने वागावे. त्या काळात ती उभयता एकांतात असताना इतर चौघापैकी कोणीही त्यांच्या एकांताचा भंग केला तर ते पातकच मानावे. त्याचे प्रायश्चित्त म्हणून 12 वर्ष तीर्थयात्रा करावी. मी तुमच्या हितासाठीच हा नियम घालून देत आहे. हा नेम मोडलात तर मी तुम्हाला शाप देईन. पांडवांनी त्यांना होकार दिला आणि त्यांचा निरोप घेऊन नारद द्वारकेला निघून गेले.
एकदा एक ब्राह्मण धावत धावत अर्जुनापाशी आला आणि म्हणाला, पार्था, लवकर चल, काही चोरांनी माझ्या गायींना व वासरांना पळवून नेले आहे. ते ऐकून अर्जुन धनुष्य बाण घेण्यासाठी त्वरेनं चित्रशाळेत प्रवेशला. तेथे धर्म आणि द्रौपदी एका मंचावर पहुडली होती. अर्जुनाचा नाईलाज झाला. राजकर्तव्याचे पालन करण्यासाठी त्यांनी शस्त्रे घेतली आणि ब्राह्मणाला रथात घालून चोरांच्या दिशेने निघाला. चोरांना शासन करून त्याने ब्राह्मणाच्या गायी त्याला परत मिळवून दिल्या. पण राजवाड्यात आल्यावर नारदांनी घालून दिलेल्या नियमाचा भंग झाला ना. तो 12 वर्षासाठी तीर्थयात्रेस निघाला. न कळत नियम मोडला त्याच्या हाताने, त्यात तुझा काहीही दोष नाही असे सांगून धर्माधिकांनी त्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण त्याने कोणाचेही ऐकले नाही. त्याने मातेचा व बंधूचा निरोप घेतला आणि काही ब्राह्मणांना बरोबर घेऊन त्याने इंद्रप्रस्थ सोडले आणि यात्रेला निघाला. मग अर्जुन अनेक तीर्थक्षेत्री गेला. तेथे दान, ब्राह्मण भोजनादी अपार पुण्यकृत्य केली. गंगेच्या किनारे कौरव नामक नाग राजाची कन्या उलुपी ही त्याच्यावर मुग्ध झाली. ती अतिशय रूपवान होती. तिने अर्जुनाला बळेच पाताळात सदनामध्ये नेले. त्याच्या उत्तम पाहुणचार केला त्याचा आणि म्हणाली, हे महावीरा, तू माझ्याशी अंगसंग करून मला तृप्त कर म्हणे, अन्यथा मी प्राणत्याग कर. अर्जुनानं तो व्रतस्थ असल्याने सांगितले. तेव्हा ती म्हणाली, तू माझ्याशी विवाह कर व स्वस्त्रीशी गमन केले म्हणून व्रतभंगाचा दोष लागणार नाही. अर्जुनाला तिचे मन मोडवेना. तिच्या आग्रहावरून त्याने तिच्याशी गांधर्व विवाह केला. एक रात्र तिच्या सहवासात घालून तिला संतुष्ट केले. सकाळी तो गंगातीरी आला आणि तेथून हिमालयाकडे निघाला. उत्तरेकडील बद्री, केदार, हिरण्य बिंदू आदी महातीर्थे करून अर्जुन पूर्व दिशेला प्रवास करीत नैमिषारण्याकडे गेला. तेथे अनेक ऋषींना भेटला. मग भागीरथी काटाकाटाने अंगवंगादी देशातून भ्रमण करीत दक्षिण सागर तीरी वसलेल्या मणिपूर नगरीत आला.
तेथे चित्रवाहन नावाचा राजा राज्य करीत होता. चित्रांगी ही त्याची कन्या. अर्जुन समुद्रावर स्नान करीत असताना तिने त्याला पाहिले. तिने त्याच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. कन्येचे मनोगत जाणून चित्रवाहनाने तिचा अर्जुनाशी विवाह लावून दिला. अर्जुन 3 वर्ष चित्रांगी समवेत राहिला. त्याच्यापासून तिला जो पुत्र झाला त्याचे नाव बभ्रुवाहन. त्यानंतर अर्जुन पुढील प्रवासास निघाला. काम्यकवनात तो योगायोगाने शंकराच्या तपश्चर्येसाठी ठिकाणी गेला. स्थान प्रभावामुळे त्यालाही तेथे ध्यान करावेसे वाटले, म्हणून तो ध्यानस्थ बसला. ते पाहून शंकराला राग आला. तो वेषांतरात तेथे प्रगट झाला. त्याने अर्जुनाला इथे का बसलास असा जाब विचारला. त्यावरून दोघात भांडण जुंपले. भांडणाचे पर्यवसान युद्धात झाले. दोघांनी परस्परावर अस्त्रशस्त्रांचा भडीमार केला. त्यावेळी अर्जुनाचे शौर्य पाहून शंकर प्रसन्न झाला. त्याने मूळ रूपात प्रगट होऊन अर्जुनाला दर्शन दिले. प्रसाद म्हणून अभेद कवच व किरीट दिला. अशा प्रकारे अनायासे शिवकृपा संपादून अर्जुन पुढे निघाला. दक्षिणेस तो रामेश्वरापर्यंत गेला. तेथे स्नान, दान, दर्शनादी पुण्यकर्मे आटोपून तो समुद्रतीरी आला. तेथे शतयोजन लांबीचा सेतू दिसला. तेथे मारुती बसला होता. अर्जुनाने त्याला ओळखले नाही. त्याने मारुतीला विचारले, हा सेतू कोणी बांधला? तो म्हणाला, पूर्वी लंकेत जाण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी हा सेतू बांधला. तेव्हा अर्जुन गर्वाने म्हणाला, रामाने एवढा खटाटोप कशाला केला? बाणांचा सेतू बांधला असता तर काम झाले असते. मी असतो तर तेच केलं असतं. त्यावेळी स्वामींचा दोष दाखविला म्हणून मारुतीला राग आला. तो म्हणाला, हे महावीरा, त्यावेळी वानर सेनेत एवढे बलाढ्य वीर होते की त्यांच्या भाराने बाणांचा सेतू मोडून गेला असता, म्हणून प्रभूंनी दगडांचा सेतू बांधला. आज मी म्हातारा आहे खरा, पण तू बाणांचा सेतू बांधलास तर मी तो सहज मोडून टाकेन. ते ऐकून अर्जुन चवताळला. त्याने तात्काळ एक योजन लांबीचा बाणाचा सेतू उभारला आणि मारुतीला आव्हान केले, तू हा सेतू मोडून दाखव. तो मोडला तर मी स्वतःचे दहन करेन. आता तू तुझी प्रतिज्ञा सांग. मारुती म्हणाला, मी चिरंजीव आहे. हा सेतू मी मोडला नाही तर मी तुझा अधीन होईल, तुझ्या ध्वजस्थानी बसेल. पैस ठरली. मारुतीने मोठ्याने भुपकार केला. मग आकाशात उड्डाण करून एकाच उडीत तो बाण सेतू मोडून टाकला.
तेव्हा अर्जुनाने धनुष्य बाण खाली ठेवले आणि लाकडे जमवून चिता प्रदीप केली. त्याने अग्निकुंडाभोवती प्रदक्षिणा घातली आणि त्यात प्रवेश करण्यापूर्वी कृष्णाचे स्मरण करू लागला. अर्जुन संकटात आहे हे पाहून श्रीकृष्ण ब्राह्मणाच्या रूपात तेथे प्रगट झाला. त्याने मारुतीला म्हटले, हा वीर कशासाठी अग्निप्रवेश करीत आहे? मारुतीने त्याला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा वित्तरूपी कृष्ण म्हणाला, या वीराने बाणांचा सेतू रचला आणि तो उडी मारून मोडला हे खरे वाटत नाही. त्या प्रसंगी कोणी साक्षी म्हणून उपस्थित होता काय? नसेल तर हा प्रकार अयोग्य आहे. मग ब्राह्मणाला साक्षी ठेवून अर्जुनाने पुन्हा बाण अभिमंत्रित करून सेतू बांधला. श्रीकृष्णाने आपले सुदर्शन चक्र गुप्त रूपाने त्याखाली ठेवले. हनुमंताने पुन्हा उडी मारली, पण तो आदळून खाली पडला. सेतू अभंग राहिला. ब्राह्मणाने मारुतीला अर्जुनाच्या रथात ध्वजस्तंभाजवळ बसण्यास सांगितले. ब्राह्मणाने मारुतीला अर्जुनाच्या रथाच्या ध्वजस्तंभाजवळ बसण्यास सांगितले आणि मारुतीने ते मान्य करता श्रीकृष्णाने मूळ रूपात प्रगटून त्या दोघांना दर्शन दिले. त्याला पाहून दोघांनीही परमानंद झाला. श्रीकृष्णाने अर्जुनाचा हात मारुतीच्या हाती दिला व म्हणाला, हा माझा परम प्रिय भक्त आहे, याचा सांभाळ कर. आपण तिघांनीही दुष्टांचा नाश करायचा आहे. रामावतारात अनन्य भावे सेवा करून तू माझ्यावर अनंत उपकार करून ठेवले आहे, तसे आताही कर. हनुमंताने कृष्णाचे पाय धरले व अर्जुनाला कौतुकाने आलिंगन दिले. अशा प्रकारे दोघांचे सौख्य करून श्रीकृष्ण द्वारकेस परतले. मारुतीचा निरोप घेताच अर्जुन पुढील प्रवासाला निघाला. पश्चिमेकडील तीर्थ पाहत तो द्वारकेस निघाला. त्यावेळी श्रीकृष्णाची बहीण सुभद्रा उपवर झाली होती. ती दुर्योधनाला द्यावी असे बलरामाच्या मनात होते, पण श्रीकृष्णाने तिला अर्जुनालाच द्यायचे ठरविले होते. दूतांनी नगरात झाडाच्या सालीचे वस्त्र परिधान केलेली कोण महातपस्वी आलेला आहे असे सांगतात. कृष्ण त्वरेने त्याला भेटला. सूचनेनुसार अर्जुन चातुर्मासातले 4 महिने द्वारकेत राहिला. श्रीकृष्णाने परिवारात त्याच्याविषयी विचारले तर तो कोणीतरी मोठा योगी पुरुष आहे असे वाटून बलरामाने त्याला मोठ्या सन्मानाने राजवाड्यात आणले. त्याची चोख व्यवस्था केली. रैवतक पर्वतावर महाशक्तीचे जागृत स्थान आहे. यादव जत्रेनिमित्त प्रतिवर्षी तेथे जात असत. चातुर्मासामध्ये देवीच्या उत्सवानिमित्त बलराम, रेवती, श्रीकृष्ण, वासुदेव, उग्रसेन, देवकी आणि सर्व यादव चतुरंग सेनेसह वाजत गाजत तेथे गेले.
श्रीकृष्णाने सुभद्रेला तपोवेशातील अर्जुनालाही बरोबर नेले. दोघांचेही मन परस्परावर आकृष्ट झाले होते आणि शक्तिपूजन, वनभोजन आदी कार्यक्रम पार पडल्यावर अर्जुनाने कृष्णाच्या सांगण्यावरून सुभद्रेला वेगवान रथात घालून पळवून नेले. यादव वीरांनी त्याचा पाठलाग करून त्याला अडविण्याचा प्रयत्न केला, पण अर्जुनाच्या शरवर्षापुढे कोणाचाच निभाव लागला नाही. यादवांचा पराभव पाहून बलराम संतप्त झाला. तेव्हा तो तापसी अर्जुन असल्याचे सांगून कृष्णाने बलरामाची समजूत घातली. वसुदेव आणि देवकीने त्याला समजावले. मग पार्थाला सन्मानाने बोलावून सर्वांच्या अनुमतीने त्याच्या सुभद्रेचा विवाह लावून दिला. अर्जुन सुभद्रेसह 1 वर्ष पुष्कर क्षेत्री जाऊन राहिला. 12 वर्ष पूर्ण झाल्यावर अर्जुन इंद्रप्रस्थास आला. त्याला पाहून सर्वांना आनंद झाला फारच. सुभद्रेने सर्वांना वंदन केले. तिला पाहून द्रौपदी अर्जुनाला म्हणाली, नवीन वस्त्र आणलेत म्हणून जुन्या वस्त्राकडे दुर्लक्ष करू नका. तेव्हा सुभद्रा हात जोडून म्हणाली, ताई, आपण दोघी कृष्णाच्या भगिनी आहोत. थोरली बहीण म्हणून मी तुमची प्रेमाने सेवा करेन. ते ऐकून द्रौपदीचा रुसवा कुठल्या कुठे पळाला. तिने सुभद्रेला प्रेमाने जवळ घेतले. अर्जुनाने आपल्या भावंडांना तीर्थयात्रेचा संपूर्ण वृत्तांत सांगितला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.